नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली एक हजार सहाशे सत्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली नव्वद क्विंटलची. किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एक हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले तीनशे साठ रुपये, कमाल दर भेटले तेराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंचावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक आलेली दोनशे एकावन्न क्विंटलची. किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली सात हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंडवडा. आवक आलेली एक हजार सातशे एकोणपन्नास क्विंटलची. किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली एक हजार दोनशे एकोणसाठ क्विंटलची. किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली त्र्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. जात आहे लाल. आवक आलेली नऊ हजार दोनशे सात क्विंटलची. किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. जात आहे लाल. आवक आलेली दोन हजार दोनशे वीस क्विंटलची. किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा. जात आहे लाल. आवक आलेली पाच क्विंटलची. किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट. जात आहे लोकल. आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळी भाजीपाला. जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले पाचशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले अठराशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे. जात आहे लोकल. आवक आलेली सात हजार बहात्तर क्विंटलची. किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.